मूळ रंग, प्रथम श्रेणीचे रंग, इंग्लिशमध्ये प्रायमरी कलर म्हणतो. मूळ रंगामध्ये लाल, पिवळा आणि निळा हे बेसिक कलर आहेत. ते प्रथम श्रेणीचा तांबडा रेड कलर, द्वितीय श्रेणीचा पिवळा येल्लो कलर. मूळ रंगामध्ये तीन कलर असतात, तांबडा, पिवळा आणि निळा, रेड, येल्लो, ब्ल्यू. कोणत्याही रंग मिश्रणात हे रंग तयार होत नाहीत, म्हणून या मुख्य रंग म्हणतात, म्हणजे याला आपण मूळ रंग असे म्हणतो. निळा कलर. मूळ रंग, प्रथम श्रेणीचे रंग प्रायमरी कलरपासून द्वितीय श्रेणीचे म्हणजे दुय्यम रंग तयार होतात, सेकंडरी कलर. तर हे आपण कोणत्या कलरमध्ये कोणता कलर टाकल्यावर कोणता द्वितीय श्रेणीचा रंग तयार होतो हे आपण पाहणार आहोत. द्वितीय श्रेणीच्या रंगामध्ये मूळ रंगापासून द्वितीय श्रेणीचे रंग तयार होतो. तर आपण या रंगचक्रामध्ये सुरुवातीला लाल, निळा आणि पिवळा रंग देणार आहोत. निळा कलर, मूळ रंगामधला तिसरा रंग. या रंगचक्रामध्ये लाल, पिवळा, निळा हे कलर मी अगोदर दिलेत, भरले यामध्ये. आता लाल आणि पिवळा या दोन्ही रंगाचं मिश्रण करून कोणता रंग तयार होतो ते पाहू. सुरुवातीला पिवळा घेतला, त्यामध्ये मी लाल कलर घेतला. लाल आणि पिवळ्याचं मिश्रण केल्यानंतर, लाल आणि पिवळ्या रंगाचं मिश्रण केल्यानंतर ऑरेंज कलर तयार होतो. पिवळा आणि लाल मिक्स झाल्यावर ऑरेंज कलर तयार झाला. दोन्हीचे मिश्रण झाले. नारंगी रंग पिवळ्याच्या आणि लालच्या छटामधून तयार झालेला.
हा नारंगी रंग आपण लाल आणि पिवळ्यामध्ये तयार केला. रंगचक्रामध्ये हा रंग भरला. समोरील कलर लाल आणि निळ्यापासून कोणता तयार होतो आता हे पाहू. द्वितीय श्रेणीचा दुसरा रंग लाल, या लालमध्ये निळ्या रंगाचं प्रमाण घेतलं आणि दोन्ही रंग एकमेकांमध्ये मिश्र करू. या लाल आणि निळ्यामध्ये लाल आणि निळा रंग एकमेकांमध्ये मिश्रण केलं, त्यानंतर जांभळा रंग तयार झाला, तर आपण व्हायलेट कलर असे म्हणतो. द्वितीय श्रेणीचा जांभळा व्हायलेट कलर तयार झाला, दुसरा शेड. आता द्वितीय श्रेणीमध्ये दुय्यम रंग हा तिसरा रंग पिवळा आणि निळा रंगाचं मिश्रण करून हिरवा रंग तयार होतो, ते पाहू आपण. पिवळ्यामध्ये मी निळा रंग घेतला, नंतर मिश्रण केलं, हिरवा रंग तयार झालेला आहे. निळ्यामध्ये पिवळा रंग मिक्स केल्यानंतर मिश्रण झाल्यावर हिरवा रंग तयार झाला. हा हिरवा रंग या ठिकाणी आपण द्वितीय श्रेणीचा रंग हिरवा या ठिकाणी आपण भरूता, याच्यामध्ये रंग. हे झाले आपले रंगचक्र तयार. मूळ रंग लाल, पिवळा, निळा. आपण रंगचक्रामध्ये सुरुवातीला लाल, पिवळा, निळा हे रंग भरले. लालमध्ये निळा रंग मिश्रण झाल्यानंतर जांभळा कलर तयार झाला, व्हायलेट. तसाच लाल आणि पिवळा रंगाचं मिश्रण झाल्यानंतर नारंगी रंग तयार झाला, ऑरेंज कलर. त्याचप्रमाणे पिवळा आणि निळा रंगाचे मिश्रण झाल्यानंतर हिरवा ग्रीन रंग तयार झालेला आहे. या प्रकारे आपण द्वितीय श्रेणीचे रंग कसे तयार करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. मूळ रंग, द्वितीय रंग याचमध्ये विरोधी रंग संगती म्हणजे आपण अपोजिट कलर बनतो. समोरासमोरील कलर, जसा लालच्या समोर ग्रीन कलर आहे हिरवा, तर ही विरोधी रंगाची जोडी आहे. तशाच प्रकारे नारंगी आणि निळ्या रंगाची विरोधी जोडी आहे. तसंच जांभळा आणि पिवळा या रंगाची सुद्धा विरोधी जोडी म्हणतात. विरोधी रंगाचे जोडी कशामुळे लागते ते पहा. ऑरेंज नारंगी रंगामध्ये लाल आणि पिवळ्या रंगाचं मिश्रण आहे, मिश्रण करून नारंगी रंग तयार झाला. पण ह्या नारंगीमध्ये निळ्या रंगाचं प्रमाण नाही आहे, म्हणून नारंगी आणि निळा रंग हा दोन्ही परस्परांना विरोध दर्शवतात, म्हणून याला विरोधी रंग असे म्हणतात. तशाच प्रकारे लाल आणि निळ्यापासून जांभळा रंग तयार झाला आहे. तर जांभळ्या रंगामध्ये पिवळ्या रंगाचं प्रमाण नाही आहे, म्हणून जांभळा आणि पिवळा हा विरोधी रंग झाला आहे. तशाच प्रकारे परत दुसरी तिसरी जोडी म्हणजे निळा आणि पिवळा या दोन्ही रंगामध्ये, या दोन्ही रंगाचं मिश्रण करून हिरवा रंग तयार झाला आहे. पण ह्या हिरव्या रंगामध्ये लाल रंगाचं प्रमाण नसल्यामुळे लाल आणि हिरवा हे दोन्हीसुद्धा रंग विरोधी रंग असे म्हणून ओळखले जाते. विरोधी रंगाच्या तीन जोड्या आहेत, लाल हिरवा, पिवळा जांभळा, नारंगी निळा. तर हे आपण पुढच्या याच्यामध्ये पाहूता. पाहणार आहोत विरोधी रंग. विरोधी रंगाच्या तीन जोड्या आहेत, 1 2 3. तर मी थोडे भौमितिक आकार घेतले विरोध दर्शनासाठी. चौकोनमध्ये वर्तुळ, त्रिकोणमध्ये चौरस आणि वर्तुळामध्ये त्रिकोण हे दाखवले आहे. तर सुरुवातीला लाल आणि हिरवा म्हणजे समोरासमोर जे आपण सांगितलं होतं तर ह्या कलर त्या प्रकारे आता हिरवा अपोजिट कलरच्या जोड्या तयार करतो. सुरुवातीला लाल रंग देतो मी. लालचे अपोजिट हिरवा रंग, लालचा अपोजिट हिरवा कलर, लाल विरोधी हिरवा. दुसरी जोडी पिवळा नारंगी, पिवळ्याचा विरोधी रंग जांभळा, विरोधीमध्ये तिसरी जोडी निळा आणि नारंगी, निळ्या रंगाचा विरोधी रंग नारंगी रंग आहे. विरोधी रंगाच्या जोड्या लाल हिरवा, पिवळा निळा, निळा नारंगी हे विरोधी रंग आहेत.